आज आता आपण
कधी?
भाजी करूया जरा ह्याची. ह्या शेंगा ठेवलेल्या परड्यातल्या झालत्या आम्हाला गेल्या वर्षी, त्या ठेवल्या त्या. आणि भाजी काढली बघा मी, ही चवाळ्याची परड्यातलीच काढली, ही आहे शेपूची ताजी ताजी, आणि ह्या आहे भोपळीची. ही निवडून मी घेतल्या, फक्त भोपळीची राहिले, त्यांचे नारा काढायचे राहिले त्या. हे बघा आता काढतोय कसं नारा मी ते, हे का नाही हे असं काढणार आहे बघा. मागच्या तिन्ही शिरा आणि सुपात ठेवतोय असं पान. भाजी सगळी मी धुवून आणल्या, आधी धुवूनच आणली, काढल्या काढल्या परड्यात. हे बघा पान. शेंगा जरा फोडून घ्यायला पाहिजे, कारण शेंगा बारीक करून शेंगदाणं भाजून घातल्याशिवाय भाजी काही चांगली होत नाही, मिक्स भाजी.
काय दोन दोन दे फक्त, दोन दे. काय ते? हा बाबा.
शेंगदाणं विकत आणतोय आम्ही, पण आहेत शेंगा म्हटल्यावर आता कवा तर असं नडीला वापरायच्या.
ह्या सगळ्या शेंगा घेणार सोलून आणि भाजी जरा चिरून घेणार आहे मी. ही शेंगदाणा चेचतो बघा आता मी भाजून घेतल्या तर ही भाजी चिरून घेतल्या कुरवून इळतीनं इळतीनं चिरल्या आणि घेतल्या. इथे मिरची चिरून घेतल्या, त्यात लसूण चिचून घेतलाय. आता शेंगदाणा जरा बारीक होऊ द्यात. पेरू आणल्यात बाजारात ना. गुरुवार आज आमचा आठवड्याचा बाजार असतो बांबूडचा. आता भाजी टाकतो बघा फोडणीला. आता कढईत करायला पाहिजे कारण त्या तव्यात बसायची नाही. तेल टाकलं. पावसामुळं एवढा गारठा आहे का नाही, म्हणून चूल पेटवायलाच पाहिजे संध्याकाळची. काय करायचं.
तेल कडले, लसूण टाकलं बघा, मिरची, मिठाचं घेतलं नाही जवळ. ताजी भाजी असल्यामुळं लगेच पाणी सुटते बघा, त्या पाण्यातच शिजते.
नाही पाच मिनिटं.
शेंगदाण्याचं कूट निम्म टाकतो आता. ह्यात जरा आता तांदळाची कणी जरा घालणार मी. भाजी तांदळाची कणी आणि जराशी डाळ घालणार. थोडीशी डाळ नाही घातली तर चालत्या, पण मी जरा घालतो डाळीनं, जरा मलाच आवडते भाजी. शिजते बघा आता, शिजल्यावर तुम्हाला दाखवतो. जरा शिजायला पाच दहा मिनटं लागतील.
शिजली बघा भाजी ही आता. हे बघा. मस्तच झाली. आता वाढवून घ्यायची खायला.